नमस्कार सर्वांचे RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी शिफ्ट दोन झालेली आहे तलाठी भरतीची, त्या भरत भरतीमधली जे मराठीचं पेपर आहे त्याच्यामधले जे पंचवीस क्वेश्चन आले होते त्या पंचवीस क्वेश्चनचा आज आपण ॲनालिसिस करणार आहोत. तर वेळ न दवडता सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे रिकामी जागा रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर एक डोळे पांढरे झाले, ऑप्शन नंबर दोन हात गगनाला पोहोचले असे वाटले, ऑप्शन नंबर तीन रक्ताचे पाणी झाले, ऑप्शन नंबर चार नाक खाली झाले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक हात गगनाला पोहोचले असे वाटले. तर वाक्य परत एकदा वाचू, हा पर्याय टाकून आपण, जसं की विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे हात गगनाला पोहोचले असे वाटले. तर हात गगनाला पोहोचले याचा अर्थ काय होतो, तर पराकोटीचा आनंद झाला, पराकोटीचा आनंद झाला त्याला, कोणाला, समीरला, किंवा अत्याधिक आनंद असं पण म्हणू शकतो आपण त्याला, अत्याधिक आनंद झाला, एकदम आनंदित झाला समीर. तर त्याचा करेक्ट ऑप्शन आहे त्यामुळे ऑप्शन नंबर दोन हात गगनाला पोहोचले असे वाटले. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक करुणानिधी, ऑप्शन नंबर दोन कर्णबधीर, ऑप्शन नंबर तीन कृपण, ऑप्शन नंबर चार कर्णकटू. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार कर्णमधुर, म्हणजे त्याचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला, त्याचे विरुद्धार्थी शब्द आहे कर्णकटू. तर कर्णमधुरचा अर्थ काय असतो, जो की कानाला कानाला ऐकायला चांगला असं असं त्याचा आपण अर्थ सांगू शकतो कर्णमधुरचा. आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला इथं सांगायचा आहे तो आहे कर्णकटू, म्हणजे जो की कानाला ऐकायला चांगला नाही वाटत असं. त्यामुळे त्याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर चार. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक तीन, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक भूभुक्षित, ऑप्शन नंबर दोन बुभुक्षित, ऑप्शन नंबर तीन बुभुक्षत, ऑप्शन नंबर चार बुभुक्षित. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बुभुक्षित. म्हणजे काय, बला पहिला उकार, परत भूला पहिला उकार, जे क्ष आहे त्याला पहिली वेलांटी आणि क्षी. हा व्याकरणदृष्ट्या आणि जे आपण शुद्ध लेखन म्हणू शकतो, जो शुद्ध लेखनानुसार हा बुभुक्षित शब्द असा लिहिला जातो. तर हा शुद्ध लेखनाचा प्रश्न आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पुढीलपैकी कोणता शब्द सीमाचा समानार्थी शब्द नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक समूह, ऑप्शन नंबर दोन मर्यादा, ऑप्शन नंबर तीन हद्द, ऑप्शन नंबर चार शिव. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक समूह. तर सीमा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही, नाही हा म्हणजे समानार्थी शब्द नाही याचं हे सांगायचं या क्वेश्चनमध्ये. जसं की बाकी जर ऑप्शन आपण बघितले, ऑप्शन नंबर दोन मर्यादा हा सीमाचा समानार्थी शब्द आहे, हद्द पण सीमाचा समानार्थी शब्द आहे, शिव पण सीमाचा समानार्थी शब्द आहे. तर इथं आपल्याला सांगायचं आहे की समानार्थी शब्द नाही आहे. तर शिव किंवा समूह, सीमा म्हणजेच काय, तर सीमाला आपण वेस पण म्हणू शकतो. त्यानंतर शिव दिलेला आहे, हद्द दिलेला आहे इथं. त्यानंतर मर्यादा पण एक समानार्थी शब्द होऊ शकतो सीमाचा, किंवा आखर पण एक समानार्थी शब्द आपण इथं सांगू शकतो सीमाचा. तर इथं आपल्याला विरुद्धार्थी म्हणजे समानार्थी शब्द कोणता नाही तो ओळखायचा आहे. तर ऑप्शनमध्ये समूह हा समानार्थी शब्द नाही आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, द्विरेफ शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक द्रुत, ऑप्शन नंबर दोन भेदभाव, ऑप्शन नंबर तीन भ्रमर, ऑप्शन नंबर चार द्वीप. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन भ्रमर. तर द्विरेफ या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर द्विरेफ म्हणजे काय, आपण त्याला म्हणू शकतो भोवरा म्हणू शकतो किंवा भुंगा जो असतो त्याला द्विरेफ म्हणतात. भ्रमर पण त्याचा समानार्थी शब्द आहे जो की ऑप्शनमध्ये आहे. त्यानंतर मधुप पण आहे आणि भृंग पण त्याला म्हणू शकतो आपण, भृंग. तर याचे अर्थ आहे द्विरेफचा भोवरा, भुंगा, भ्रमर, मधुप किंवा भृंग. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक सहावा, चार दिवसांनी दात दुखायचा थांबला या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक भावे, ऑप्शन नंबर दोन समापन कर्मणी, ऑप्शन नंबर तीन कर्तरी, ऑप्शन नंबर चार शक्य कर्मणी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन कर्तरी प्रयोग आहे. चार दिवसांनी दात दुखायचा थांबला. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा नेमका? तर कर्तरी प्रयोगामध्ये काय असतं, जे क्रियापद जे असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे ते बदलते आणि जो कर्ता जो असतो तो प्रथमेच असतो, म्हणजेच काय, कर्त्याला प्रत्यय नसतात आणि कर्माला प्रत्यय हे असू शकतात किंवा नसू शकतात, दोन्हीपैकी एक असतं. जनरली कर कर्म असेल तर त्याला प्रत्यय असतात. जसं की आता हा जो वाक्य आहे त्या वाक्यामध्ये आपण कर्ता, क्रियापद आणि कर्म हे कोणते बघूया. कर्ता आहे वाक्याचा, कर्म आणि क्रियापद. तर क्रियापद तर सगळ्यांना माहीतच आहे की थांबला हे क्रियापद आहे या वाक्यामध्ये. तर कर्ता कोणता आहे, तर थांबणारा कोण आहे इथं, नारा नारी नारे हे प्रत्यय जोडून जर काय कोणी प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता मिळतो. तर थांबणारा कोण आहे तो इथे, चार दिवसांनी दात दुखायचा थांब दुखायचा थांबणारा कोण आहे इथं? तर दात आहे. त्यामुळे दात हा वाक्यातला कर्ता आहे. आणि थांबलेलं काय आहे इथं? थांबलेलं काय आहे इथं? ते पण दातच आहे. त्यामुळे इथं म्हणू शकतो की हे अकर्मक कर्तरी प्रयोग इथे आपण वाक्यामध्ये सांगू शकतो, कारण वाक्यामध्ये कर्म इथं आपल्याला कुठेही दिसत नाही. त्यामुळे याचा ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, श्याम सुंदर हा कोणता समास आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अव्ययीभाव, ऑप्शन नंबर दोन द्वंद्व, ऑप्शन नंबर तीन बहुव्रीही, ऑप्शन नंबर चार कर्मधारय. तर कर्मधारय तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार हा आहे कर्मधारय समास. तर कर्मधारय समास कसा ओळखायचा, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत कर्मधारय समासाचे, की ज्या समासात दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असून पहिले पद हे विशेषण असते व दुसरे पद नाम असते, किंवा दोन्ही पदाचा संबंध विशेषण व विशेष्य असा असतो. जसं की उदाहरण घ्यायचं झालं तर श्यामसुंदर हे वाक्य दिलेलंच आहे. नीलकमल निळे असे कमल, महाराष्ट्र महान असे राष्ट्र. जसं की आता श्यामसुंदर हा जो आहे याचा जर आपण विग्रह केला तर कसा विग्रह होईल त्याचा? श्याम जो सुंदर आहे, सुंदर आहे हा त्याचा आपण विग्रह सांगू शकतो. तर यामध्ये श्याम काय आहे? तर श्याम आहे, श्याम याला म्हणू शकतो आपण विशेष्य आहे, विशेष्य आहे आणि जो सुंदर आहे ते विशेषण आहे. सुंदर काय आहे? विशेषण आहे. त्यामुळे याचा करेक्ट आन्सर आहे की हा कर्मधारय समास आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, खेळाडू मैदानावर गेले हा वाक्यप्रकार कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक उद्गारार्थी, ऑप्शन नंबर दोन संकेतार्थी, ऑप्शन नंबर तीन स्वार्थी आणि ऑप्शन नंबर चार विद्यार्थी. तर याचं करेक्ट आन्सर आहे हे स्वार्थी वाक्य आहे. तर स्वार्थी वाक्य म्हणजे काय? जे स्वार्थी वाक्य कसं ओळखायचं की वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध होतो. खेळाडू मैदानावर गेले, खेळाडू मैदानावर गेले हे साधं सिंपल वाक्य आहे. तर हे काय भूतकाळाचं वाक्य आहे, भूतकाळाचं वाक्य आहे म्हणजे वाक्याचं काय होतं इथं फक्त काळाचा बोध होतो. जसं की विद्यार्थी वाक्यामध्ये कसं ओळखायचं आपण विद्यार्थी वाक्य, की ज्या वाक्यामध्ये एकतर कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त केली जाते त्या वाक्याला आपण म्हणतो ते विद्यार्थी वाक्य आहे. आणि आज्ञार्थी वाक्य तर एकदम सोपं आहे, ज्या वाक्यामध्ये आज्ञा केलेली असते, विनंती केलेली असते किंवा उपदेश केलेला असतो त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. आणि संकेतार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्यामध्ये जर आणि तर हे शब्द आलेले असतात, संकेतदर्शक जे शब्द असतात, किंवा ज्या वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यानंतर दुसरे कार्य घडते त्या वाक्याला आपण संकेतार्थी वाक्य म्हणतो. तर हे वाक्य आपण जे आहे खेळाडू मैदानावर गेले हे स्वार्थी वाक्य आहे.
त्यामुळं ऑप्शन नंबर तीन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कादंबरीचे नाव सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक झुंबर, ऑप्शन नंबर दोन भूमी, ऑप्शन नंबर तीन त्रिदल, ऑप्शन नंबर चार मनस्विनी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, आशा बगे यांची भूमी या कादंबरीला साहित्य अकादमीचा अकादमीचा पुरस्कार भेटलेला आहे. तसंच आशा बगे यांची जे इम्पॉर्टंट काही पुस्तके आहेत किंवा काही साहित्य आहे, जसं की मनस्विनी, झुंबर, उत्सव, त्रिदल, सेतू आणि भूमी ह्या कादंबऱ्या आहेत. आणि पूजा, चंदन, अनंत, दर्पण, पाऊलवाटेवरचे गाव, प्रतिस्पर्धी, अत्तर हे कथासंग्रह आहेत. तर हे पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. जसं की आता परीक्षा इथं आलेलं आहे भूमी, भूमी ही कादंबरी, तिला साहित्य अकादमी अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, विजयोन्माद या समासाचा योग्य विग्रह ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विजय आणि उन्माद, ऑप्शन नंबर दोन विजय किंवा उन्माद, ऑप्शन नंबर तीन विजयाचा उन्माद आणि ऑप्शन नंबर चार विजयांचा उन्माद. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन विजयाचा उन्माद. तर विजय विजयोन्माद याचा आपल्याला काय करायचं आहे, विग्रह ओळखायचा आहे. तर याचा करेक्ट विग्रह आहे विजयाचा उन्माद. विजयाचा उन्माद असा याचा विग्रह होतो. त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक अकरावा, हिरण्य शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक हरिण, ऑप्शन नंबर दोन रमणीय, ऑप्शन नंबर तीन हिमाद्री, ऑप्शन नंबर चार सुवर्ण. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सुवर्ण. तर हिरण्य हा जो शब्द आहे, हिरण्य शब्द, हिरण्य म्हणजे काय, तर हिरण्य म्हणजे आपण त्याला सोने म्हणतो आणि त्याचे समानार्थी शब्द दुसरे जसे की सोने म्हणू शकतो, सुवर्ण म्हणू शकतो. त्यानंतर कनक हा एक समानार्थी शब्द आहे, कांचन पण म्हणू म्हणतात त्याला, किंवा हेम आपण हे पण समानार्थी शब्द आहेत हिरण्य या शब्दाचे. हिरण्य म्हणजे सोने, सुवर्ण किंवा कांचन, हेम. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, अनुमती या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक परवानगी अंतर्भाव, ऑप्शन नंबर दोन सांगता संमती, ऑप्शन नंबर तीन अंतर्भाव सांगता, ऑप्शन नंबर चार परवानगी संमती. तर याचं करेक्ट आन्सर आहे, सोपा प्रश्न होता हा, इझी प्रश्न आहे की अनुमती म्हणजेच काय, परवानगी किंवा संमती. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, दगडाचे नाव धोंडा आणि रिकामी जागा ही म्हण पूर्ण करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक निजेला धोंडा, ऑप्शन नंबर दोन धोंड्याचे नाव दगड, ऑप्शन नंबर तीन त्याला कोण मारी, ऑप्शन नंबर चार वीट मऊ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन धोंड्याचे नाव दगड. जसं की आपण हा ही हा शब्द रिकाम्या जागी टाकून परत एकदा वाक्य वाचूया. दगडाचे नाव धोंडा आणि धोंड्याचे नाव दगड, तर ही म्हण एकदम बरोबर पूर्ण होते. त्यामुळे त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन धोंड्याचे नाव दगड. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक तनय, ऑप्शन नंबर दोन अग्रज, ऑप्शन नंबर तीन अगणित, ऑप्शन नंबर चार आग्रह. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन अग्रज. तर अनुजचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला. तर अनुजचा अर्थ काय होतो? तर अनुज म्हणजे किंवा अनुज म्हणजे धाकटा किंवा लहान भाऊ आपण म्हणू शकतो अनुजला. जो की तर अनुचा अर्थ काय होतो? तर अनु म्हणजे नंतर आणि ज ज या शब्दाचा अर्थ होतो जन्मलेला. अनुज म्हणजे अनु म्हणजे नंतर आणि ज म्हणजे जन्मलेला, म्हणजे काय नंतर जन्मलेला म्हणजेच काय लहान भाऊ किंवा धाकटा भाऊ. तसंच अग्रज म्हणजे काय? अग्रज म्हणजे मोठा भाऊ, मोठा भाऊ किंवा ज्येष्ठ भाऊ म्हणू शकतो आपण, ज्येष्ठ भाऊ. आणि अग्रज म्हणजे काय की जो पहिला जन्मलेला असतो तो, त्याला म्हणतात अग्रज. पहिला जन्मलेला किंवा आधी जन्मलेला त्याला अग्रज म्हणू शकतो. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, चारी मुंड्या चित होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मर्यादा घालणे, ऑप्शन नंबर दोन पूर्णपणे पराभूत होणे, ऑप्शन नंबर तीन भीतीने गाळण उडणे, ऑप्शन नंबर चार कर्ज काढणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन पूर्णपणे पराभूत होणे. म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण, दारुण पराभव असा पण एक शब्द आहे. म्हणजे एकदम धुळीस मिळणे, धुळीस मिळणे म्हणजेच काय एकदम पराभव होणे, त्याचा अर्थ आहे चारी मुंड्या चित होणे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, उत्सुके उत्सुकतेने मी झोपलो या कादंबरीचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सदानंद देशमुख, ऑप्शन नंबर दोन सदानंद रेगे, ऑप्शन नंबर तीन श्याम मनोहर, ऑप्शन नंबर चार विश्राम बेडेकर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन श्याम मनोहर.
यांची ही कादंबरी आहे उत्सुकतेने मी झोपलो. जसं की श्याम मनोहर यांची दुसऱ्या पण काय अत्यंत महत्त्वाच्या कादंबऱ्या, कथासंग्रह आणि नाटके इथं दिलेले आहे. जसं की कादंबरी आहे त्यांची उत्सुकतेने मी झोपलो, कळ एक कादंबरी आहे आणि खूप लोक आहेत, खेकसत म्हणणे I love you ही एक कादंबरी आहे, शीतयुद्ध सदानंद आणि हे ईश्वरराव हे पुरुषोत्तमराव ही एक कादंबरी आहे आणि शंभर मी ही कादंबरी आहेत. आणि कथासंग्रहाचं नाव आहे दोन्ही आणि बाकीचे सगळे बिनमोजीच्या गोष्टी हे एक कथासंग्रह आहे आणि प्रेम आणि खूप खूप नंतर हे एक कथासंग्रह आहे. आणि नाटके आहेत त्यांची श्याम मनोहर यांची दर्शन, येळकोट, यकृत, हृदय, सन्मान हाऊस, प्रियांका आणि दोन चोर आणि प्रेमाची गोष्ट. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे, परीक्षेला येऊ शकतं, त्यामुळं हे एकदा वाचून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, आपल्याला केवढा तजेला आणि विरंगुळा देतात या वृक्षवेली, या वाक्याचा प्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नकारार्थी, ऑप्शन नंबर दोन उद्गारार्थी, ऑप्शन नंबर तीन विधानार्थी, ऑप्शन नंबर चार विद्यार्थी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, हे वाक्य उद्गारार्थी आहेत. कसं ओळखलं आपण? इथं उद्गार चिन्ह इथं दिसलेलं आहे, उद्गार चिन्ह दिसलेलं आहे. आणि वाक्याचं जे शेवटी जर क्वेश्चन मार्क असेल किंवा प्रश्नचिन्ह असेल तर ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य असतं. आणि क्रियापद जर निगेटिव्ह दिलेलं असतं त्याला आपण निगेटिव्ह वाक्य किंवा नकारार्थी वाक्य म्हणतात, बरोबर. त्यामुळं इथं उद्गारार्थी हे वाक्य बरोबर आहे, ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, माझी पुस्तके कोणाला देण्यास मी तयार नसतो, कारण अनेक जण पुस्तकांना रिकामी जागा रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गिळंकृत करतात, ऑप्शन नंबर दोन घोर लावतात, ऑप्शन नंबर तीन गुजराण करतात, ऑप्शन नंबर चार खापर फोडतात. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक गिळंकृत करतात. जसं की आपण जर वाचलं, माझी पुस्तके कोणाला देण्यास मी तयार नसतो कारण अनेक जण पुस्तकांना गिळंकृत करतात. तर गिळंकृत करतात म्हणजेच काय, ते बळकावतात, पुस्तके बळकावतात असं पण म्हणू शकतो किंवा त्याला आपण म्हणू शकतो की हिसकावतात म्हणजे घेऊन टाकतात. त्यामुळं याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक गिळंकृत करतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम आहे, या वाक्याचे नकारार्थी वाक्य शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम नसावी, ऑप्शन नंबर दोन एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नाही, ऑप्शन नंबर तीन केवढी मोठी रक्कम आहे पाचशे रुपये या एवढ्या अंतरासाठी, ऑप्शन नंबर चार आहे एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही काही मोठी रक्कम नाही. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नाही. तर नकारार्थी वाक्य करायचे. जे पहिलं वाक्य आहे तर त्या पहिल्या वाक्यामध्ये एवढ्याशा अंतरासाठी पाचशे रुपये ही मोठी रक्कम आहे, मोठी रक्कम आहे. मोठी रक्कम या शब्दाचा नकारार्थी शब्द करून ते वाक्य नकारा म्हणजे वाक्याचा अर्थ बदल बदलला नाही पाहिजे, अर्थ बदलला नाही पाहिजे आणि ते वाक्य नकारार्थी करायचे. मोठी रक्कमचा इथं काय केले, लहान रक्कम केले आणि नाही हा क्रियापद लावलेला आहे, त्यामुळे हे वाक्य नकारार्थी झालेलं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, काप गेले आणि भोके राहिली या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक घोर तपश्चर्या करणे, ऑप्शन नंबर दोन वैभव गेले आणि खुणा राहिल्या, ऑप्शन नंबर तीन संकटाच्या वेळी मदत करणे चांगले असते, ऑप्शन नंबर चार वाईट कृत्याची फळे भोगावीच लागतात. याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन वैभव गेले आणि खुणा राहिल्या. तर ही दोन्ही म्हण म्हणीचा अर्थ सारखाच आहे, सारखाच आहे. म्हणजे काय, एखादा जर श्रीमंत माणूस असेल आणि त्या श्रीमंत माणसाचं जर वैभव गेलं, वैभव गेलं म्हणजेच काय, त्याचे पैसे वगैरे गेले, तो कंगाल झाला एकदम, तर काय म्हणतो आपण त्याला की त्या माणसाचं म्हणजे बंगला वगैरे राहिला पण तो कंगाल झाला, भाकरीला पण महाग झाला, म्हणजेच काय, वैभव गेले आणि फक्त त्याच्या खुणा राहिल्या. आणि त्याला आपण दुसरी एक म्हण आहे समानार्थी की काप गेले आणि भुके राहिले असं पण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, सैन्याची चक्राकार पद्धतीने केलेली रचना या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक चक्रवात, ऑप्शन नंबर दोन चक्रव्यूह, ऑप्शन नंबर तीन चक्रधर आणि ऑप्शन नंबर चार चक्रवर्ती. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन चक्रव्यूह. तर जो महाभारत आहे, महाभारतामध्ये महाभारतातली ही टर्म आहे चक्रव्यूह. तर महाभारतामध्ये काय झालं होतं की जो अभिमन्यू आहे, अभिमन्यू हा कोणाचा मुलगा होता, तर अभिमन्यू हा अर्जुनाचा मुलगा होता, अर्जुनाचा मुलगा होता अर्जुनाचा. आणि युद्धाच्या वेळी अभिमन्यूनी जे चक्रव्यूह टाकलं होतं कौरवांनी, तर त्या कौरवाच्या चक्रव्यूहामध्ये तो अडकला होता. म्हणजेच काय की तो त्याला आत जायचं माहीत होतं चक्रव्यूहामध्ये, पण बाहेर कसं यायचं हे माहीत नव्हतं. त्यामुळे त्याला आपण काय म्हणू शकतो की चक्रव्यूह म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, तोंडात तीळ न भिजणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक भीतीने गप्प बसणे, ऑप्शन नंबर दोन वाद घालणे, ऑप्शन नंबर तीन सतत बडबड करणे आणि ऑप्शन नंबर चार गुप्तता बाळगणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन सतत बडबड करणे.
तर तोंडात तीळ न भिजणे म्हणजे काय की गुप्त गुप्तता न राखणे न राखणे तर त्याचा हा अर्थ होतो. म्हणजेच काय, जे येईल तोंडाला ते बोलणे, म्हणजे पोटात त्याच्या काही राहत नाही, गुप्तता जी गोष्ट आहे त्याला म्हणतो की आपण तोंडात तीळ न भिजणे. त्यामुळं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सहर्ष, ऑप्शन नंबर दोन विमर्श, ऑप्शन नंबर तीन अपकर्ष, ऑप्शन नंबर चार संघर्ष. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन अपकर्ष. तर उत्कर्षाचा काय करायचं आहे आपल्याला, विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. तर उत्कर्ष हे समानार्थी शब्द काय आहेत, तर उत्कर्ष म्हणजेच काय, त्याला समानार्थी शब्द आपण म्हणू शकतो उन्नती म्हणू शकतो, प्रगती म्हणू शकतो, त्यानंतर भरभराट, त्यानंतर एक महत्त्वाचा शब्द आहे अभ्युदय आणि समृद्धी पण म्हणू शकतो. समृ समृद्धी आपण त्याचा उत्कर्षाचा समानार्थी शब्द आहे. पण इथे काय क्वेश्चनमध्ये सांगितले विरुद्धार्थी शब्द, त्यामुळे विरुद्धार्थी शब्द आहे अपकर्ष. त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, टीका स्वयंवर हा ग्रंथ कोणाचा आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक के र शिरवाडकर, ऑप्शन नंबर दोन राजन गवस, ऑप्शन नंबर तीन भालचंद्र नेमाडे, ऑप्शन नंबर चार रंगनाथ पठारे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन भालचंद्र नेमाडे यांचा टीका स्वयंवर हा ग्रंथ आहे. तर भालचंद्र नेमाडे हे प्रसिद्ध लेखक आहेत, कादंबरीकार आहेत. त्यांच्या अजून दुसऱ्या काही कादंबऱ्या आहेत जे की महत्त्वाच्या आहेत, जसं की कोसला, बिराड, हुल, जरीला, झूल, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबऱ्या आहेत. आणि कविता आहे मेलडी किंवा देखणी ह्या कविता पण अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नवीन कर्मणी, ऑप्शन नंबर दोन अकर्मक कर्तरी, ऑप्शन नंबर तीन भाव कर्तरी, ऑप्शन नंबर चार भावे प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. तर भावे प्रयोग कसा ओळखायचा? तर भावे प्रयोगामध्ये काय असतं की जे क्रियापद असतं ते कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही आणि कर्ता जो असतो तो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. जसं की आता हे जे वाक्य आहे सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले, तर वाक्याचा जर कर्ता आपल्याला शोधायचा झाला तर वाक्याचा कर्ता काय आहे इथे? तर रोखणारे कोण आहे तिथं? रोखणारे आहेत सैनिक. त्यामुळं सैनिक हे वाक्याचा कर्ता झाला. त्यानंतर कर्म को कोणता आहे वाक्यामध्ये? तर रोखलेले कोण आहे तिथं? रोखलेलं आहे शत्रूला, रोखलेलं आहे शत्रू. तर सैनिकांनी, तर याला पण प्रत्यय लागलेला आहे आणि जे कर्म आहे त्याला पण प्रत्यय लागलेला आहे. त्यामुळे तर कर्ता काय आहे याच्यामध्ये? तर कर्ता आहे सैनिकांनी, तर तृतीयांत कर्ता आहे आणि क्रियापद जे आहे ते तृतीय पुरुषी एक नपुसकलिंगी एकवचनी असते. तर सैनिकांच्या जागी आपण महिलांनी जरी तिथे टाकलं, म्हणजे लिंग बदललं कर्त्याचं, तरी पण वाक्य बदलत नाही. जसं की महिलांनी शत्रूला सीमेवर रोखले, सेमच राहतं. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.